आपल्याकडे आजही ड्रममध्ये गुळाचं पाणी करणं, ताक टाकणं, बेसन टाकणं आणि मग ते कीड आणि रोग नियंत्रणासाठी म्हणून वापरणं अशा प्रकारच्या पद्धती प्रचलित आहेत. सेंद्रिय शेतीसाठी माती परीक्षण हे अतिशय गरजेचं आहे, पण कोणतं माती परीक्षण करावं यामध्ये संभ्रम असतो. फर्टिलायझर यूज इफिशियन्सी, खत वापर परिणामकारकता हे ठरवण्यासाठी ती गरजेची असते, कारण हे जे सूक्ष्मजीव आहेत हे अन्नद्रव्याचं विघटन करतात. 25 एकरामध्ये 300 क्विंटलच्या आसपास कांदा पिकवला आहे आणि हा कांदा पूर्णपणे रेसिड्यू फ्री आहे. त्यांची सुरुवात झाली आहे रासायनिक शेतीपासून, परंतु आता ह्या सलग दुसऱ्या वर्षी त्यांचा कांदा रेसिड्यू फ्री आहे, ते पण युरोपियन नॉर्म्सनुसार आणि देशातल्या नामांकित प्रयोगशाळेमध्ये त्याची तपासणी झाली आहे.
ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये AI technology आपण कोणत्या पद्धतीने अवलंबू शकतो आणि त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होऊ शकतो? नमस्कार, आपल्या सगळ्यांचं कृषी नीतीमध्ये स्वागत आहे. आज आपल्या सगळ्यांबरोबर जे डिस्कशन करायला आलेले आहेत ते म्हणजे आहेत डॉक्टर Praful Ghadge. अतिशय टेक्नॉलॉजिकली स्ट्रॉंग आणि सायंटिफिकल नॉलेज देण्यासाठी आज ते आपल्यापर्यंत आलेले आहेत. डॉक्टर घाटगे हे त्यांची स्वतःची फर्म आहे बायोम टेक्नॉलॉजीज म्हणून, ज्याच्या माध्यमातून ऑर्गॅनिक फार्मिंगवरती ते खूप मोठ्या प्रमाणात काम करताय. गेल्या 13-14 वर्षांपासून ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये त्यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन हे शेतकऱ्यांना केलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रशिक्षण ते ह्या त्यांच्या टेक्नॉलॉजीजच्या कंपनीच्या माध्यमातून करत असतात आणि निश्चितपणाने शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन करून त्यांच्या रासायनिक शेतीपासनं तर ऑर्गॅनिक फार्मिंग पर्यंतचा जो प्रवास आहे तो गाठण्यासाठी त्यांनी मदत केलेला आहे. बायोम टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून खरं तर त्यांनी एक स्टार्टअप सुरू केलेला आहे, ज्या माध्यमातून माती प्रशिक्षणाच्या बाबतीत जे किट्स असतात ते सुद्धा अतिशय कमी दरामध्ये माती परीक्षण शेतकरी स्वतः करू शकतो आणि त्याच्यातले जे काही घटक आहे त्याची माहिती तो स्वतःहून मिळवू शकतो. त्यांनी PhD मिळवलेली आहे या क्षेत्रामध्ये आणि त्याच्यामुळे निश्चितपणाने अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन हे आपल्याला त्यांच्याकडनं मिळणार आहे. सर, तुमचं कृषी नीतीमध्ये हार्दिक स्वागत आहे. सेंद्रिय शेती म्हणजे नक्की काय आणि रासायनिक शेतीपासनं ती कशी वेगळी आहे?
सेंद्रिय शेती म्हणजे त्याच्यामध्ये जैविक सेंद्रिय घटकांचा वापर करून ती शेती केली जाते, ज्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारच्या कृषी रसायनांचा वापर पूर्णपणे टाळतो. रसायनं म्हणजे रासायनिक कीटकनाशकं, रासायनिक बुरशीनाशकं, रासायनिक खतं यांच्या व्यतिरिक्त शेणखत, कंपोस्ट खत, गांडूळ खत, जीवाणू खत आणि अशाच प्रकारच्या काही घटकांच्या माध्यमातून कीड आणि रोग नियंत्रण जैविक घटकांच्या माध्यमातून हे सेंद्रिय शेतीमध्ये होतं.
ओके, म्हणजे ऑर्गॅनिक फार्मिंग आज आपण म्हणतो की फार मोठ्या प्रमाणामध्ये ऑर्गॅनिक प्रोडक्ट्सची डिमांड वाढलेली आहे किंवा आरोग्याकडे लोक आता जरा काळजी द्यायला लागली आहेत, कारण कॅन्सर सारखे जे आजार आहेत याचा फार मोठ्या प्रमाणात प्रसार झालेला आहे आज समाजामध्ये आणि म्हणून आपण हळूहळू ऑर्गॅनिक फार्मिंग किंवा ऑर्गॅनिक प्रोडक्ट्सकडे वळायला लागलोय. पण हे करत असताना अनेक अडचणींना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतं, कारण की ते एक वेगळा प्रकार झालेला आहे आणि त्याच्यामधलं नॉलेज हे शेतकऱ्यांना अजून हवं त्या पद्धतीचं मिळत नाहीये.
तर सुरुवातीच्या काळाला ऑर्गॅनिक फार्मिंग सुरू करत असताना शेतकऱ्यांना कोणत्या अडचणी येऊ शकतात आणि त्यांना त्यांनी कोणत्या पद्धतीने टॅकल करायला हवं?
खरं तर सेंद्रिय शेती जी आपण म्हणतो किंवा ऑर्गॅनिक फार्मिंग हे म्हणतो, it's an science. हे शास्त्र आहे, विज्ञान आहे आणि त्यामध्ये त्या वैज्ञानिक पद्धतीनं स्टेप बाय स्टेप जाणं हे शेतकऱ्यांच्यासाठी हितवह ठरतं. कारण आपल्याकडे आजही ड्रममध्ये गुळाचं पाणी करणं, ताक टाकणं, बेसन टाकणं आणि मग ते कीड आणि रोग नियंत्रणासाठी म्हणून वापरणं अशा प्रकारच्या पद्धती प्रचलित आहेत. परंतु याच्या पलीकडे सेंद्रिय शेती आहे. हा तर एक भाग झाला, पण तो देखील शास्त्रीय पद्धतीने केला गेला पाहिजे. सेंद्रिय शेतीची सुरुवात होते प्रमाणीकरणापासून. प्रमाणीकरण म्हणजे सेंद्रिय शेतीला ती सेंद्रिय शेती आहे ही ग्राहकाला खात्री देणारी जी पद्धत आहे ती म्हणजे प्रमाणीकरण. जसं आपण गाड्यांचं पाहतो, 5 star safety rating, 4 star safety rating आणि हे ग्लोबल एनकॅप किंवा भारत एनकॅपकडनं केलं जातं.
बरोबर.
त्याचप्रमाणे आपल्याकडे आपल्या भारतामध्ये अपेडातर्फे सेंद्रिय शेतीसाठी प्रमाणीकरण केलं जातं आणि हे प्रमाणीकरण असेल तरच ती शेती सेंद्रिय असते. त्यामुळे सगळ्यात आधी बरेच शेतकरी बाजारामध्ये माल आणतात, आम्ही सेंद्रिय पिकवलं, ते अगदी उत्साहानं हुरहुरीनं आतून हृदयापासून सेंद्रिय शेती करतात, परंतु प्रमाणीकरण नसतं आणि मग मालाला भाव मिळत नाही.
भाव.
अशी महत्त्वाची पहिली अडचण इथे येते. मग तो शेतकरी पुणे मागे जातो. त्यानंतर दुसरी अडचण जी येते ती म्हणजे कीड आणि रोग नियंत्रणाची, की प्रचलित पद्धती ज्या आहेत किंवा जे त्याचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण नसल्यामुळे नेमकं काय वापरलं पाहिजे. आता जीवाणू खतं आहेत, जैविक कीटकनाशकं आहेत, जैविक बुरशीनाशकं आहेत, त्या व्यतिरिक्त ते काही निविष्ट शास्त्रीय पद्धतीने घरी देखील बनवू शकतात, परंतु हे प्रशिक्षण नसतं आणि मग कीड आणि नियंत्रणाला, रोग नियंत्रणाला सामोरं कसं जायचं इथे शेतकरी अडखळतो. या व्यतिरिक्त बाजारपेठ, म्हणजे बाजारपेठ काय आहे, कशी आहे, आपण कुठे आपला माल दिला पाहिजे, अशा प्रश्नांची एक सरमिसळ शेतकऱ्याच्या डोक्यात आज झाली आहे आणि ह्या ज्या अडचणी आहेत ह्या सेंद्रिय शेतीसाठी लिमिटेशन्स ठरतात. मग इथे ज्या गोष्टी आहेत यांना आपण एक मुख्य समस्या म्हणूया सेंद्रिय शेतीची, की जिथे शेतकरी अडखळतो आणि सेंद्रिय शेती सुरू करण्यापासून मागे जातो.
आता तुम्ही जो फर्स्ट मुद्दा याच्यातला सांगितला तो म्हणजे सर्टिफिकेशन, थोडक्यात ऑथेंटिसिटी, की तुमचं खरंच ऑर्गॅनिक फार्मिंग आहे का आणि त्याचा जो प्रमाणपत्र एक आपल्याला त्यांच्या डिपार्टमेंटकडनं मिळतं ते मिळवणं, हा प्रोसेस कसा आहे आणि याला किती डॉक्युमेंटेशन सबमिट करावे लागतं किंवा त्याला किती कालावधी लागतो ते सर्टिफिकेशन मिळवायला?
या कालावधीसाठी, या प्रोसेससाठी साधारणपणे 3 वर्षांचा कालावधी लागतो.
ओके.
ही जी प्रक्रिया आहे ही शासनाकडनंही केली जाते, कृषी विभागामार्फत देखील केली जाते, गटशेतीच्या माध्यमातून देखील करता येते.
राईट.
या व्यतिरिक्त शेतकरी स्वतः खाजगी पद्धतीने देखील आपल्या शेतीचं प्रमाणीकरण करून घेऊ शकतो आणि ही अतिशय सोपी पद्धत आहे. यामध्ये हे ॲश्युअर करायचं असतं की सेंद्रिय शेतीसाठी लागणाऱ्या पद्धती, ज्या काही प्रक्रिया आहेत ह्या त्या सेंद्रिय पद्धतीने केलेल्या गेलेल्या आहेत की नाही. यामध्ये मग 3 वर्षांच्या कालावधीमध्ये ते सर्टिफिकेशन जे आहे ते शेतकऱ्याला तिसऱ्या वर्षी पूर्णपणे सेंद्रिय असं प्रमाणीकरण होऊन शेतकरी त्याचा माल पूर्ण सेंद्रियच्या अनुषंगाने बाजारामध्ये देऊ शकतो.
ओके. ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये एक मेजर प्रश्न जो नेहमी उपस्थित होतो तो असा आहे की सपोज आज मी रासायनिक शेती बंद केली आणि उद्यापासनं मी जर सेंद्रिय शेतीकडे वळाले तर जो प्रोड्यूस फर्स्ट निघतो तो 100% ऑर्गॅनिक असतो, कारण की त्याचे जे पेस्टिसाइड्सचे किंवा फर्टिलायझरचे जो अंश मातीमध्ये राहतात तर ते इमिडिएटली ड्रेन आउट होता का त्याला किती वर्षाचा कालावधी लागतो?
रेसिड्यूज. याचसाठी 3 वर्षांचा कालावधी या सेंद्रिय शेतीच्या प्रमाणीकरणाच्या पद्धतीमध्ये आहे.
ओके.
परंतु आज शास्त्रीय पद्धत, जसं मी आपल्याला म्हटलं की काही जैविक निविष्ट आहेत, उदाहरणार्थ ट्रायकोडर्मा किंवा सुडोमोनास, बॅसिलस यांच्यासारखे जीवाणू, ट्रायकोडर्मा ही बुरशी आहे, यांच्यासारखे अनेक असे जीवाणू आणि बुरशी या जर आपल्या मातीमध्ये आपण व्यवस्थित ठेवल्या, म्हणजे मातीतील सूक्ष्मजीवाणूंचा जो समूह आहे तो जर आपण वाढवत नेला तर हे अगदी काही महिन्यांमध्येच शक्य होतं आणि हे रेसिड्यू पूर्णपणे एलिमिनेट करता येतात.
ओके. हं. ओके.
तर हे देखील आहे की 100% रेसिड्यू फ्री आउटपुट देखील पहिल्या इन्स्टन्सेसमध्ये आपण काढू शकतो, मिळवू शकतो.
मिळवू शकतो.
तणनाशक वापरलेलं असेल तर तणनाशकाचेही अंश ह्या जीवाणूंच्यामुळे, बुरशींमुळे विघटित होतात आणि त्यांचं सुरक्षित अशा घटकांमध्ये रूपांतरण होतं. त्यामुळे मग तसे कुठल्याही प्रकारचे हानिकारक घटक या पिकांमध्ये राहत नसल्यामुळे ते सुरुवातीला आपण त्याला 100% रेसिड्यू फ्री करू शकतो आणि नंतरच्या स्टेजेसना सर्टिफिकेशनच्या अकॉर्डिंगली त्याला आपण पूर्णपणे 100% सेंद्रिय असं करू शकतो.
म्हणजे सेंद्रिय शेती करायची म्हटली तर सगळ्यात पहिलं पाऊल जे आहे ते आपण म्हणतो माती परीक्षण, की तुमचं मातीमध्ये काय कंटेंट्स आहे हे कळाल्याशिवाय आपण पहिलं पाऊल सेंद्रिय शेतीकडे घेऊ शकत नाही असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार.
सेंद्रिय शेतीसाठी माती परीक्षण हे अतिशय गरजेचं आहे, पण कोणतं माती परीक्षण करावं यामध्ये संभ्रम असतो. खरं तर अन्नद्रव्याची तपासणी आपण करतो, त्यामध्ये मातीमध्ये कोणते अन्न घटक आहेत त्यानुसार आपण ठरवतो काय खत वापरायचं. पण हे रासायनिक शेतीमध्ये कुठल्या खताचा वापर करायचा.
बरोबर.
सेंद्रिय शेतीमध्ये आपण ज्या घटक वापरतो आहोत हे सगळे सेंद्रिय घटक आहेत, जैव अवशेष आहेत, ते कुजवून अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध होतं. त्यामुळे सेंद्रिय शेतीमध्ये माती सजीवता परीक्षण हे परीक्षण करणं अतिशय गरजेचं आहे. माती सजीवता परीक्षण म्हणजे मातीतील उपयुक्त सूक्ष्मजीवाणूंची संख्या किती आहे हे जर आपण तपासलं तर आपली माती सेंद्रिय शेतीसाठी कम्पॅटेबल आहे का. इनफॅक्ट सेंद्रिय शेतीसोबतच रासायनिक शेतीमध्ये पण फर्टिलायझर यूज इफिशियन्सी किंवा खतांची परिणामकारक उपयुक्तता किंवा फर्टिलायझर यूज इफिशियन्सी, खत वापर परिणामकारकता हे ठरवण्यासाठी ती गरजेची असते. कारण हे जे सूक्ष्मजीव आहेत हे अन्नद्रव्याचं विघटन करतात.
हं, हं.
जे रासायनिक खतं किंवा अन्नद्रव्य मातीमध्ये अविघटनशील आहेत, पाण्यामध्ये न विरघळणार आहेत, हे विघटन करून पिकांना मुळांपर्यंत पोहोचवून देतात.
हं, हं.
वातावरणातील बदलांपासून पिकाचं संरक्षण करतात, कीड आणि रोग यांच्यापासून पिकाचं संरक्षण करतात. आणि म्हणून सेंद्रिय शेती मध्ये जेव्हा आपण सूक्ष्मजीवांचा स्तर मातीमध्ये वेल मेंटेन ठेवतो किंवा आहे की नाही ते तपासतो, त्यानुसार आपल्याला अंदाज येतो की आपल्याला सेंद्रिय शेतीसाठी जाता येईल का, किंवा आपली शेती सेंद्रिय शेतीसाठी कम्पॅटेबल आहे का, किंवा कुठल्या स्टेजला आहे.
ओके.
कारण हे सूक्ष्मजीव म्हणजेच त्या पिकाची पचन क्षमता आहे, त्या पिकाचं नॅचरल डिफेन्स सिस्टीम आहे आणि त्या पिकांची कम्युनिकेशन सिस्टीम आहे.
राईट.
या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि रासायनिक शेतीमध्ये काय होतं, रासायनिक शेतीमध्ये रासायनिक बुरशीनाशक वापरलं, प्रतिजैविक वापरलं तर जमिनीमध्ये हे अणुहल्ला केल्यासारखं आहे, त्यांना पूर्ण उद्ध्वस्त होऊन जातं. आणि यानंतर जर कोणी सेंद्रिय शेतीसाठी जात असेल तर तो शेतकरी प्रयत्न करून थकतो, परंतु त्याला उत्पादन कमी येतं आणि मग तो म्हणतो की नाही, सेंद्रिय शेतीमध्ये उत्पादकताही कमी असते. परंतु तसं नाही आहे, सेंद्रिय शेतीमध्ये देखील उत्पादकता ही चांगली असते.
Right.
आणि याचं चांगलं अगदी ताजं उदाहरण म्हणजे आपले सटाण्याचे मधुबापू मोरे म्हणून शेतकरी आहेत की ज्यांनी 25 एकरामध्ये 300 क्विंटलच्या आसपास कांदा पिकवलाय आणि हा कांदा पूर्णपणे रेसिड्यू फ्री आहे.
Wow.
त्यांची सुरुवात झाली आहे रासायनिक शेतीपासून, परंतु आता ह्या सलग दुसऱ्या वर्षी त्यांचा कांदा रेसिड्यू फ्री आहे, ते पण युरोपियन नॉर्म्सनुसार आणि देशातल्या नामांकित प्रयोगशाळेमध्ये त्याची तपासणी झाली आहे. त्या दुसऱ्या फेजमध्ये काय केलंय की दुसऱ्या फेजमध्ये रासायनिक खतांचा वापर देखील पूर्णपणे थांबवला. पहिल्या फेजमध्ये रासायनिक कीटकनाशकं, रासायनिक बुरशीनाशकं यांचा वापर थांबवला, दुसऱ्या फेजमध्ये रासायनिक खतांचा वापर थांबवला. आणि थांबवण्याचा निर्णय हे मातीतील सजीवांची प्रमाण किती आहे, सजीवता किती आहे यानुसार घेण्यात आला.
बरोबर.
म्हणजे एक शेतकऱ्याला सेंद्रिय शेतीसाठी दिशा देण्याचं काम ह्या माती सजीवता परीक्षणामुळे होतं. आणि हे परीक्षण जर आपण केलं सेंद्रिय शेतीसाठी तर सेंद्रिय शेती ही योग्य उत्पादन देणारी आणि फायद्याची ठरते.
ओके. माझा ॲक्च्युली नेक्स्ट क्वेश्चन तोच होता की आपण म्हणतो की ऑर्गॅनिक फार्मिंग केल्यावरती प्रोड्यूस कमी होतं आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा कुठेतरी नुकसान होतं. तर त्या बाबतीमध्ये जसं तुम्ही सांगितलं की ऑर्गॅनिक फार्मिंगचा जो प्रोड्यूस आहे आणि जो तुमचा रासायनिक शेतीतला जो प्रोड्यूस आहे त्याच्यामध्ये किती पर्सेंटेज प्रोडक्शनमध्ये डिफरन्स पडू शकतं?
हा शेतकऱ्यांनी वापरलेल्या पद्धतींवरती डिफरन्स घेता येईल आणि जर अगदी योग्य प्रकारे केलं, सस्टेनेबल अप्रोचेसनं केलं, तर हा डिफरन्स खूप मार्जिनल असतो.
ओके. ओके.
तसं अन्नद्रव्य आपल्याला पिकासाठी उपलब्ध सेंद्रिय घटकांच्या माध्यमातून पण करता येतं. उदाहरणार्थ नत्र हा खूप महत्त्वाचा घटक आहे पिकाच्या वाढीसाठी, परंतु नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू आहेत आणि शेणखत जरी असेल तरी त्याच्यामध्ये 1% ते 3% आसपास नत्राचं प्रमाण असतं. गांडूळ खतामध्ये नत्राचं प्रमाणही त्याच दरम्यान असतं. अशी विविध प्रकारची, त्यानंतर निंबोळी पेंड आहे किंवा जे काही ऑइल सीडच्या पेंड आहेत, ह्या पेंडींमध्ये 4% प्रमाणामध्ये पर्यंत नत्राचं प्रमाण असतं. म्हणजे नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू आणि सेंद्रिय खतं, म्हणजे जैविक आणि सेंद्रिय खतांचं जर एकत्रीकरण केलं आणि त्याचा योग्य वापर केला तर नत्राची उपयुक्तता पिकाला चांगली होते. नत्रासोबतच फॉस्फरस, पोटॅशियम हे देखील काही सेंद्रिय खतांच्या माध्यमातून आपल्याला भेटू शकतं. जमिनीमध्ये मुळातच आपल्याकडच्या खूप साऱ्या जमिनींमध्ये माती परीक्षण केलं असता पोटॅशियम हे योग्य प्रमाणामध्ये आहे.
आणि ते असून देखील शेतकऱ्याला पोटॅशियम म्हणजे पोटॅश हे खत मोठ्या प्रमाणावरती वापरायला लागतं आणि ते सर्वात महागडं खत आहे. म्हणजे फॉस्फरसची कॉस्ट कमी आहे, नायट्रोजनची कॉस्ट कमी आहे, सूक्ष्म अन्नद्रव्यांची कॉस्ट कमी आहे, पण पोटॅशियमची कॉस्ट ही जास्त आहे. फळांचं वजन वाढण्यासाठी, योग्य वाढीसाठी, फुल आणि फुलांचं फळांमध्ये रूपांतर होण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पोटॅशियमची गरज असते. मग पोटॅशियम विरघळणारे जर जीवाणू आपण तिथे वापरले तर जमिनीमध्ये जे अविद्राव्य स्वरूपाचं पोटॅशियम आहे ते विद्राव्य स्वरूपामध्ये रूपांतरित होतं आणि मग पोटॅशियमची उपलब्धता पिकाची पूर्ण होते.
बरोबर.
या व्यतिरिक्त सेंद्रियसाठी लागणाऱ्या नवीन निविष्ठांचा वर्ग वैज्ञानिक रित्या तयार होऊन येत्या काळामध्ये आपल्याला बाजारात येताना दिसेल. यामध्ये बायोलॉजिकली अवेलेबल पोटॅशियम जे पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीचं आहे असंही येत आहे. म्हणजे सेंद्रिय शेतीला जर आपण विज्ञानाची जोड दिली, योग्य माहिती घेतली आणि त्या प्रकारे जर आपण तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली सेंद्रिय शेतीची सुरुवात केली तर सेंद्रिय शेतीमध्ये देखील उत्पादन हे चांगल्या प्रकारे घेता येऊ शकतं.
आपण एकदा सेंद्रिय शेतीकडे जर वळालो तर त्या हिशोबाने बाजारामधली डिमांड कशा पद्धतीने आहे आणि त्याचं मूल्य कशा पद्धतीने ठरवलं जातं याबद्दल काही माहिती देऊ शकता?
मुळातच सेंद्रिय उत्पादनांना बाजारामध्ये मागणी वाढते आहे. अनेक ब्रँड आहेत. आज आपण मॉलमध्ये गेलो तर पॅकेज जे काही फूड आहे, डाळ असेल, तांदूळ असतील किंवा जे काही सेंद्रिय पॅकेजिंगने सर्टिफाईड सेंद्रिय उत्पादनं आहेत, जैविक भारत इंडिया ऑर्गॅनिकच्या अंतर्गत जे काही प्रमाणित उत्पादनं आहेत, यांची किंमत सर्वसाधारण उत्पादनांपेक्षा तिपटीने जास्त असते. म्हणजेच शेतकऱ्याला देखील या किमतीचा तसा फायदा होतो. आणि आज सेंद्रिय उत्पादन हे खूप कमी प्रमाणात होत असल्यामुळे त्याचं शॉर्टेज हे बाजारामध्ये आहे.
बरोबर.
त्या अनुषंगानं बाजाराची सांगड जर आपण घातली, बाजारातल्या मागणीनुसार जर आपण उत्पादनाचं नियोजन केलं तर सेंद्रिय उत्पादनांना देखील चांगला बाजारभाव आपल्याला घेता येऊ शकतो. यासाठी शेतकऱ्यानं थोडंसं जागरूक होऊन बाजारभावाचा अभ्यास करून पुढे जाणं गरजेचं आहे. एखादा शेतकरी असेल तर त्याला पुढे जाणं थोडंसं अडचणीचं ठरतं, परंतु जर गट शेती असेल, समूहामार्फत जर सेंद्रिय शेती केली, त्यामध्ये ते स्वतःच्या उत्पादनाचं स्वतः प्रोसेसिंग करू शकतात, पॅकेजिंग करू शकतात, ब्रँडिंग करू शकतात.
बरोबर.
शासनाकडनं याला प्रोत्साहन देखील दिलं जातं, मदत दिली जाते आणि या अनुषंगानं त्यांना आणखी जास्तीचा फायदा जो आहे तो तिथे करून घेता येऊ शकतो. म्हणजे सेंद्रिय बाजारभावाला, सेंद्रिय मालाला बाजारामध्ये चांगली मागणी आहे, पुरवठा कमी आहे आणि याचा फायदा घेण्याची हीच योग्य वेळ आहे.
महिलांचा सेंद्रिय शेतीमध्ये कशा पद्धतीचा सहभाग आहे आणि ते वाढवण्यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतं?
खरं तर आज आपण शेती पाहिली तर महिला ह्या शेतीचा कणा आपल्याला म्हणता येईल, कारण आज घरचा माणूस जो आहे ना तो बऱ्याचदा आपण पाहिलं की तो ऑर्डर सोडतो, आज ह्याच्याची फवारणी करून घे, आणि मग ती महिला त्याचं नियोजन करते.
कणा आहे.
असं खूप ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.
येस.
म्हणजे काय फवारणी करायची आहे, कशी करायची आहे, त्याच्या ठरवून दिलेल्या गोष्टी असतात, त्यानुसार ते गड्यांकडनं किंवा यंत्रांमार्फत करून घेतात.
करून घेणं.
आज खूप सारे रील्स येतात, स्टोरीज येतात, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने महिला सुद्धा आपल्याला दिसतात आणि खांद्याला खांदा लावतात पुरुषांच्या.
हो.
तर या अनुषंगानं त्यांना आपण प्रोत्साहनपर आणखी जर पुढे आणलं, त्याच्यासाठी त्यांना महिलांना जर आणखी प्रोत्साहन दिलं, त्यासाठी त्यांना आपण पुरस्कृत केलं, महिलांना प्रोत्साहन दिलं, महिलांना पुरस्कृत केलं, तर आणखी मोठ्या प्रमाणावरती महिला तिथे पुढे येतील. जसं घरातलं जसं एक घर जे आहे ते योग्य प्रकारे बांधून ठेवण्याची आणि एका प्रगतीपथावरती नेण्याची जबाबदारी स्त्री उचलते, तसंच सेंद्रिय शेतीमध्ये योग्य प्रकारे प्रशिक्षित असलेली स्त्री ही ती शेती जी आहे ती चांगल्या प्रकारे पुढे नेऊ शकते, शेतीचं नियोजन चांगलं करू शकते, काय हवं आहे काय नको आहे या गोष्टी योग्य प्रकारे ठरवू शकते.
तुम्ही म्हटलं ते बरोबर आहे. अजूनही ग्रामीण भागामध्ये खरं जर शेतकरी कोणी म्हटलं तर घरातली महिलाच शेती सांभाळते.
अगदी.
पीक आणेपर्यंत ती करून देते आणि त्याच्यानंतर जो प्रवास पुढचा मार्केटमध्ये न्यायचा आहे मग त्याच्यामध्ये पुरुषाचा हातभार लागत असतो.
बीज प्रक्रियेला महिलाच असते आणि बीज प्रक्रिया असेल, त्याच्यानंतर उगवून आलं, पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत ती महिला करते.
हो. येस.
त्यानंतर निंदणी असेल, कापणी असेल, महिलाच असतात.
हो, बरोबर.
मग त्यानंतर तोडणी असेल, वेचणी असेल, महिलाच असतात.
तिथून पुढचा प्रवास पुरुषांचा आहे, मग बाजारात नेऊन विकून पैसे घेऊन येणं
तिथून पुढचं, हो, म्हणजे शेतीला काय लागतं ते बाजारातून आणणं आणि मग बाजारात आपलं तयार झालेलं उत्पादन बाजारात नेऊन विकणं हा भाग पुरुषांचा आहे.
फक्त पुरुषांचा.
पण खरं तर शेतीमध्ये जे काही योगदान आहे, मुख्य योगदान आहे, हे सगळं महिलांचंच असतं.
बरोबर आहे. सेंद्रिय शेती जर करायची असेल तर मला खात्री आहे त्याला काहीतरी प्रशिक्षण लागत असेल. नुसतं आपण ठरवलं आणि उद्या लगेच सेंद्रिय शेतीकडे वळालो असं होणं शक्य नाही. तर नेमकं जर ऑर्गॅनिक फार्मिंगकडे आपल्याला वळायचं असेल तर त्याला कोणतं प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे?
सेंद्रिय शेती मगाशी म्हटल्याप्रमाणे एक विज्ञान आहे, शास्त्र आहे आणि हे शास्त्र समजून घेऊन शेती करणं हे फायदेशीर नक्कीच ठरतं. बऱ्याचदा याची माहिती नसल्यामुळे शेतकरी सेंद्रिय पद्धतीनं शेती करतो, परंतु मग यामध्ये त्यांना प्रशिक्षण दिलं जाणं का गरजेचं आहे? कारण प्रमाणीकरण कसं करायचं, प्रमाणीकरणाचे काय गोष्टी पाहिल्या गेल्या पाहिजेत हे त्यासाठी महत्त्वाचं आहे. सेंद्रिय शेतीमध्ये कीड आणि रोग नियंत्रण कसं करायचं, त्याच्यासाठी प्रभावी माध्यमं कोणती आहेत आणि कुठली माध्यमं, कुठले घटक ते सेंद्रिय शेतीसाठी वापरू शकतात हे प्रशिक्षणामध्ये येतं. त्या व्यतिरिक्त सेंद्रिय शेतीमध्ये जे काही घटक आपण वापरतो कीड आणि रोग नियंत्रणासाठी, यामध्ये कुठले घटक कुठल्या कीड आणि रोग नियंत्रणासाठी वापरले गेले पाहिजेत. उदाहरणार्थ कीड आणि रोग नियंत्रण हे जैविक घटकांच्या माध्यमातून अतिशय प्रभावीपणे करता येऊ शकतं. आज आपली सेंद्रिय शेती अडकली आहे ती ड्रममध्ये किंवा गुळाच्या पाण्यामध्ये.
बरोबर.
याच्या पलीकडे सेंद्रिय शेती आहे. गाईचं गोमूत्र आणि शेण, भावनिक मुद्दे जर आपण बाजूला ठेवले तर ते प्रभावीपणे कसं वापरता येईल? कारण जर आपण त्याचं दोन प्रकारे फर्मेंटेशन करून वापरलं जातं, एक तर म्हणजे ते ड्रममध्ये टाकलं जातं सगळं, त्याच्यामध्ये काय होतं की मातीतले जे काही पॅथोजन्स आहेत, एन्व्हायरमेंटमधले जे रोगकारक घटक आहेत, हे देखील त्यामध्ये मल्टिप्लाय होतात आणि ते पुन्हा शेतीमध्ये गेले की ते सर्वांसाठी हानिकारक आहेत.
बरोबर.
आता सेंद्रिय शेतीमध्ये मासे कुजवले जातात, सडवले जातात आणि मग त्याचा घटक एक प्रोटीन सोर्स म्हणून सोडला जातो, अंडी टाकली जातात, ताक टाकलं जातं.
परंतु आता जर आपण काही घटकांचा, बाजारातल्या घडणाऱ्या गोष्टींचा अभ्यास केला तर ह्या घटकांमध्ये जसं अंडे किंवा मासे याच्यामध्ये साल्मोनेला प्रकारातले जीवाणू मोठ्या प्रमाणावरती वाढतात आणि हे जीवाणू रोगकारक आहेत, यांना एक्सपोर्टला देखील लिमिटेशन्स येतात, बॅन देखील येऊ शकतं.
ओके.
मग इथे शेतकऱ्याला आपल्याला सुशिक्षित करणं गरजेचं आहे की ही पद्धत आपण कशा प्रकारे अवलंबली पाहिजे. यापेक्षा मग अनारोबिक पद्धतीने डायजेशन केलं, त्यांना बायोगॅस निर्मिती पण होते, जे आउटपुट येतं स्लरी आणि liquid fertiliser, liquid fermented organic मॅन्युअरच्या स्वरूपामध्ये तो शेताला सुरक्षितपणे वापरू शकतो. हा एक त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, कीड आणि रोग नियंत्रण. कीड आणि रोग नियंत्रणाला आपण फक्त म्हणतो ह्या ह्या झाडांची पालं तोडून आणा आणि ती ठेचा बारीक करा, मिक्सरमधून काढा आणि फवारणी करा, परंतु हे तेवढं प्रभावी नाही आहे. मग याला आणखी काही शास्त्रीय घटकांची आपण जोड देऊ शकतो. उदाहरणार्थ ट्रायकोडर्मा प्रकारातली बुरशी आहे, ही बुरशींवर वाढणारी बुरशी आहे, मग त्यातनं बुरशीचं नियंत्रण करता येऊ शकतं, जी सर्वात मोठी समस्या असते.
ओके.
सुडोमोनास बॅसिलस प्रकारातले जीवाणू आहेत, हे बुरशीनाशक जीवाणू आहेत. या व्यतिरिक्त हे जीवाणू आणि बुरशी त्या पिकाला वाढीसाठी जे काही महत्त्वाचे ग्रोथ रेग्युलेटर्स आहेत, म्हणजे हॉर्मोन्स आहेत, ते उपलब्ध करून देतात, ज्यानं वातावरणाशी लढायला मदत होते, विपरीत परिस्थितींमध्ये योग्य वाढ ठेवायला मदत होते, की जे रासायनिक शेतीमध्ये शक्य आहे तेच आपण इकडे ह्या जैविक घटकांच्या निसर्गाच्या मदतीने करू शकतो. कीड नियंत्रणासाठी काही अशा बुरशी आहेत की ज्या किडींना इन्फेक्ट करतात, आजारी पाडतात आणि मग त्या मरतात आणि अगदी 3 ते 5 दिवसांमध्ये पूर्णपणे कीड नियंत्रण यातनं शक्य होतं. पण ह्या बुरशी नेमक्या कशा आहेत, त्यांचा वापर कसा करायचा, त्या कशा हाताळायच्यात, त्या कोणत्या वेळी वापरायच्यात. उदाहरणार्थ खूप ऊन असेल आणि या उन्हाच्या काळामध्ये जर आपण जीवाणू आणि बुरशींचा वापर केला तर मग उन्हामधल्या अतिनील किरणांमुळे यांची परिणामकारकता कमी होते, त्यांची मर होते आणि परिणामकारकता कमी होते. मग ते सकाळी वापरल्या पाहिजेत किंवा संध्याकाळी वापरल्या पाहिजेत. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु त्या परिणामकारक आहेत आणि उत्पादनावरती परिणाम करणाऱ्या आहेत. मग ह्या सगळ्या घटकांचं प्रशिक्षण शेतकऱ्याला देणं गरजेचं आहे की सेंद्रिय शेतीबाबत त्याला साक्षर करणं गरजेचं आहे. बऱ्याचदा शेतकरी तंबाखूजन्य उत्पादनांचा देखील वापर करतात शेतीमध्ये कीड नियंत्रणासाठी, रोग नियंत्रणासाठी, परंतु असे अनेक घटक आहेत त्यामध्ये निकोटीन किंवा इतर घटक की जे हे बँड आहेत इंटरनॅशनली आणि हे चालत नाहीत सेंद्रिय शेतीला.
राईट.
मग यामध्ये सेंद्रिय शेतीला नेमकं काय चालतं आणि काय नाही अशा घटकांचं जर आपण शेतकऱ्याला प्रशिक्षण दिलं, त्याला सेंद्रिय शेतीसाठी साक्षर केलं आणि गुळाचं पाणी आणि ड्रम, शेण आणि गोमूत्र याच्या पलीकडे जाऊन जी काही वैज्ञानिक संकल्पना आहे सेंद्रिय शेतीची, जी आपल्या पुस्तकांमधनं सुद्धा आलेली आहे, आयुर्वेदामध्ये आहे, आयुर्वेदामध्ये त्याच्यावरती विशिष्ट भाग आहेत की ज्यात माहिती दिली आहे शास्त्रशुद्ध पद्धतीनं, किंवा पराशर ऋषींचं कृषी पराशर म्हणून पुस्तक आहे. या व्यतिरिक्त अशा अनेक शास्त्रीय संकल्पना ज्या नवीन नवीन तयार होत आहेत, उन्नत होत आहेत, विद्यापीठांच्या, संशोधकांच्या, वेगवेगळ्या कंपन्यांच्या संकल्पनेतनं त्या प्रत्यक्ष बांधावरती येत आहेत.
हं, हं.
त्यामध्ये जर आपण शेतकऱ्याला अवेअर केलं प्रशिक्षणातनं तरी सेंद्रिय शेती ही चेहरा मोहरा पूर्ण बदलू शकते. ज्याच्यातनं एक आपण म्हणतो की healthy foods equals healthy nation.
Right.
म्हणजे जर आपल्या देशाला निरोगी ठेवायचं असेल ना, तर आपल्याला आपली माती निरोगी ठेवणं गरजेचं आहे. आणि ह्या प्रशिक्षणातनं आपण शेतकऱ्याला शिकवू शकतो माती निरोगी कशी ठेवायची आहे, त्याला अवेअरनेस देऊ शकतो. कारण आज त्याला अवेअरनेस नाही आहे की माझी माती काय आहे, कशी आहे.
बरोबर.
आणि ज्या पिढ्यांनी आजच्या पिढीकडे माती दिली आहे त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आज तो वैतागलाय, खतं टाकून वैतागलाय, टॉनिक वापरून वैतागलाय, कीटकनाशकं, बुरशीनाशक, आता अँटीबायोटिक्सचाही मारा सुरू झालाय आणि यातनं जमिनीचं आणखी नुकसान होत आहे. आणि जे जमिनीमध्ये देतं तेच पुन्हा आपल्या पोटामध्ये जात आहे. मग आपण पुढच्या पिढ्यांना काय देणार आहोत? मग जेव्हा आपण प्रशिक्षण घेतो तेव्हा प्रशिक्षणातनं आपण शेतकऱ्याला ह्या गोष्टींसाठी तयार करू शकतो आणि त्याला योग्य ती दिशा दाखवू शकतो. त्यामुळे मग प्रशिक्षण असणं इथे गरजेचं आहे आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून शास्त्रीय घटकांची जोड देऊन पुढे जर आपण गेलो तर सेंद्रिय शेती नक्कीच निरोगी भारत घडवायला मदत करू शकते.
तुमच्या म्हणण्यानुसार ऑर्गॅनिक फार्मिंग बद्दल जे नॉलेज आता शेतकऱ्यांमध्ये आहे ते खूप लिमिटेड आहे आणि लिमिटेड गोष्टींबाबतीत आहे. तर ते थोडं वास्ट करण्यासाठी जर प्रशिक्षण घेतलं तर छोट्या छोट्या टेक्निकॅलिटीजमध्ये जर घुसलो तर प्रत्येक सॉइलच्या कंपोनंटसाठी जी तुमची रिक्वायरमेंट आहे ती तुम्हाला त्याचं परीक्षण करून त्या हिशोबाने त्याच्यामध्ये काय न्यूट्रिएंट्स टाकायचे आहे किंवा काय वापरायचं आहे ही माहिती शेतकऱ्यांना मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे.
घुसलो. जाता येऊ शकतो. हो, खत व्यवस्थापन आहे.
राईट.
सेंद्रिय शेतीमध्ये देखील खत व्यवस्थापन आहे.
राईट.
मग NPKची गरज नेमकी कशा प्रकारे पूर्ण होऊ शकते, कुठल्या प्रकारच्या खतांना प्राधान्य द्यायचं आहे, हिरवळीची खतं, कोणती हिरवळीची खतं घेतली पाहिजेत, ती कुजवण्यासाठी काय पद्धतींचा वापर केला गेला पाहिजे, हे आपण शेतकऱ्यांना सांगू शकतो.
बरोबर. हं, हं.
दुसरी गोष्ट, कीड आणि रोग नियंत्रण. कीड आणि रोग नियंत्रणासाठी जैविक पद्धती काय आहेत हे आपण शेतकऱ्यांना सांगू शकतो. मग हे जर आपण शेतकऱ्यांना समजावलं, सांगितलं आणि यासाठीची मानकं काय आहेत, यासाठीच्या पद्धती काय आहेत, म्हणजे त्याला गुड ॲग्रिकल्चरल प्रॅक्टिसेस म्हणत आपण.
राईट.
आणि गुड ॲग्रिकल्चरल प्रॅक्टिसेस जर आपण शेतकऱ्याला दिल्या तर त्याच्यामध्ये एक SOP त्या शेतकऱ्याची स्वतःची तयार होते, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर तयार होते आणि त्यातनं जे येणारं आउटपुट आहे हे डिलिव्हरेबल असतं, म्हणजे त्याचा दर्जा चांगला असतो, 100% सेंद्रिय असतं. कारण जर त्याला माहितीच नाही आहे काय चालतं आणि काय नाही, तो वापर करतोय सेंद्रिय म्हणून, त्याच्याकडे एखादं उत्पादन येतं, एखादी बाटली, ते म्हणतात त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब आहे आणि हे उत्पादन दिलं की तुमच्या जमिनीला सेंद्रिय कर्ब पूर्ण होईल.
हं, हं.
जर आपण एका एकराला 25 ट्रॉली शेणखत टाकून सुद्धा सेंद्रिय कर्ब एकनं वाढत नाही, तर एका लिटरच्या एका बाटलीमध्ये सेंद्रिय कर्ब हा कसा त्या शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये वाढणार आहे? म्हणजे त्या शेतकऱ्याची फसवणूक होते तिथे.
बरोबर.
मग त्याला आपण नेमकं समजावून सांगितलं की सेंद्रिय कर्ब म्हणजे काय, सेंद्रिय कर्ब कसा तयार होतो, त्याच्यामध्ये सूक्ष्मजीवाणूंची, सेंद्रिय घटकांची काय भूमिका आहे, तर तो ह्या चुकीच्या मार्गाला जाणारच नाहीये, तो खर्च करणार नाही आणि खर्च कमी झाला म्हणजेच उत्पादनामध्ये वाढ झाली. या अनुषंगानं प्रशिक्षणाच्या शिवाय सेंद्रिय शेतीला पर्याय नाही असं आपण म्हणू शकतो.
ओके. आजच्या घडीला जर आपण बघितलं तर महाराष्ट्र शासन असेल किंवा कृषी विभाग असेल किंवा कोणतंही जर प्लॅटफॉर्म आपण बघितला तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AIच्या बाबतीत आपण फार मोठ्या प्रमाणात ऐकतोय आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये AIची टेक्नॉलॉजी आपण अवलंबायचा प्रयत्न करत आलेलो आहे. त्याच दृष्टिकोनातनं आता कृषी विभाग आणि महाराष्ट्र शासन सुद्धा शेतीमध्ये AIचा वापर करून शेतकऱ्यांना कसं फार्मिंग इझी होऊ शकतं ह्या बाबतीत आपण विचार करत आहोत. तर ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये AI technology आपण कोणत्या पद्धतीने अवलंबू शकतो आणि त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होऊ शकतो?
खूपच खरं तर महत्त्वाचा आणि असा प्रश्न आहे की जो शेतीची दिशा बदलणार आहे.
राईट.
आणि महाराष्ट्र शासनाने याच्यामध्ये जे काही स्टेप्स अप केलेलं आहे, वेगवेगळ्या गोष्टींचा अवलंब केला आहे, हा देखील प्रशंसनीय आहे. कारण भारतामध्ये पहिल्यांदा जर कोणी प्रशासकीय स्तरावरती AIचा वापर कृषी क्षेत्रामध्ये केला असेल शासकीय स्तरावरती, तर महाराष्ट्र शासन आहे.
राईट.
तर ह्या बदल घडवणाऱ्या गोष्टी आहेत, कारण आज आपल्या खूप साऱ्या प्रश्नांची शास्त्रीय उत्तरं एकत्रितपणे, संघटितपणे आपल्याला AIच्या मार्फत मिळतात.
बरोबर.
आज काही उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर देवराम दादा गागरे म्हणून शेतकरी आहेत, मांडवे खुर्द, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर इथले. हे AIचा वापर करतात त्यांच्या शेतीमध्ये. या AIमध्ये crop management, nutrition management, pest and disease control आणि वातावरणातील होणारे बदल या सगळ्या घटकांसाठी ते AI कडनं उत्तरं घेतात.
हम्म.
हे ते एक छान लेख पण लिहितात, ज्याचा इतर शेतकऱ्यांना देखील फायदा होतो.
फायदा होतो.
तर खत व्यवस्थापन आहे, वातावरणातील बदल कोणते होणार आहेत, म्हणजे चार वेगवेगळ्या वेबसाईट्सवरती जाऊन पाहण्यापेक्षा AIच्या माध्यमातून ह्या गोष्टी संघटितपणे आणि मोस्ट प्रिसाईज आपल्याला मिळतात, मोस्ट ॲक्युरेट मिळतात.
बरोबर.
मग त्यानुसार खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन ह्या सगळ्या गोष्टी करणं सोपं होतं. कीड आणि रोग व्यवस्थापन करणं देखील सोपं होतं. म्हणजे एकेका घटकासाठी एक एक सल्लागार लागतो किंवा एक विशिष्ट यंत्रणा लागते. AIच्या मार्फत हे सगळं संघटितपणे एकाच वेळी उपलब्ध होतं आणि मग शेती करणं आणखी सोपं त्यातनं होऊ शकतं.
सोपं होतं. सर, तुमचा गेल्या अनेक वर्षांचा अनुभव हा सेंद्रिय शेतीमध्ये राहिलेला आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये एक सुंदर डिग्री सुद्धा घेतलेली आहे. त्याच्यामुळे टेक्निकॅलिटीजमध्ये जाऊन तुम्ही ज्या गोष्टी आमच्या सगळ्याच व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवल्या आणि खास करून तुम्ही वेळ देऊन इथपर्यंत आलात त्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद.
मला खात्री आहे तुमच्यासारखे असे ज्यावेळेस टेक्निकली स्ट्रॉंग असणारे लोक समाजामध्ये येऊन शेतकऱ्यांना प्रोत्साहन करतील आणि त्यांना प्रशिक्षण देतील तर निश्चितपणाने आपण जे ऑर्गॅनिक फार्मिंगकडचा जो कल हळूहळू आपल्याला वाढताना दिसतोय त्याला निश्चितपणाने फार मोठी गती येईल आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा निश्चितपणाने आपले जे आपल्या सगळ्यांचा जो प्रयोग आहे, आपल्या सगळ्यांची जी इच्छा आहे, निश्चितपणाने ती सुद्धा मार्गी लागून येत्या काळामध्ये रासायनिक शेतीला फार मोठा आपण एक फटका देऊन ऑर्गॅनिक फार्मिंगकडे वळू, ही माझ्या मनामध्ये पूर्णपणे खात्री आहे. तुम्ही जे कार्य करत आहात ते फार मोठं आहे, खूप चांगलं कार्य आहे. तुमच्या कार्याला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
धन्यवाद मॅम. मॅम, माती जिवंत तर शेती जिवंत, शेती जिवंत तर शेतकरी श्रीमंत. तुम्ही आज मला जी बोलण्याची ती संधी दिली याबद्दल मी आपलं खूप खूप आभारी आहे.
Thank you so much sir. Thank you.